काय इकडे काय ए, जवळ आहे माझे. काय हे काय कोणी दिला?
नाही. तू नाही बाबा, तू नाही.
काय? जय शिवराय. आज आपल्या बेघर बांधवांसाठी विकासदादा शिंदे यांनी मी मागच्या वेळेस एक व्हिडिओ केला होता, आपल्याला टी व्ही आणि फॅन पाहिजे, तर फॅन आपण त्याच वेळेस बसवलेले. तर विकासदादा शिंदे यांनी मुंबईत टी व्ही घेतला आणि ते म्हणजे आई आजारी असताना सुद्धा काल आपल्या बेघर बांधवांना टी व्ही देण्यासाठी आले आणि अर्जंटमध्ये ते बनकर फाटा या ठिकाणावरूनच निघून गेले, कारण का त्यांना तिकडे काम होतं. तर विकासदादा शिंदे व ज्यांनी ज्यांनी पुन्हा फुलाची पाकळी मदत केली त्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आता डिश टीव्ही म्हणजे डिश आणि ते सगळं बसून संध्याकाळपर्यंत टीव्ही यांच्यासाठी लागणार. ए पाहणार का टीव्ही? नक्की का का नको?
नक्की नक्की.
होता इकडे
हा, नको नको, तिच्याकडे नको तू.
कोण वापरणार?
जी बंद करीन ना ती चालू आहे, जी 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 बंद करीन.
चांगला टीव्ही.
नको, तिच्याकडे नको देऊ.
चला, विकासदादा शिंदे यांचं मी मनापासून धन्यवाद देतो.
हा, रिमोट दाबायला लावू.
आज संध्याकाळी टीव्ही लावल्यावर व्हिडिओ नक्की दाखवतो, व्हिडिओ पहा आणि विकासदादा शिंदे यांना सगळ्यांनी खूप खूप शुभेच्छा द्या.
हा, तो उतरे नाही लावू.
त्यांच्या आईची आईची लवकर तब्येत बरी हो ही छत्रपती शिवरायांच्या चरणी, महादेवांच्या चरणी प्रार्थना. आणि ज्यांनी ज्यांनी मागच्या वेळेस मदत केली, मी एक छोटीशी विनंती तुम्हाला केली का आपण फुलना फुलाची पाकळी आपण कुठे मित्रांबरोबर बसलो किंवा चहा प्यायला गेलो तर आपले पाच पन्नास रुपये कुठे निघून जातात, पण अशा लोकांसाठी मदत करा का त्यांना एक आनंद होईल. तर हा टीव्ही आता त्यांच्या मनोरंजनासाठी आलाय. तर दादांना सगळ्यांनी शुभेच्छा द्या आणि परत एकदा ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचं मनापासून धन्यवाद. आता कोण कोण बघणार टीव्ही? पण
सगळीच बघ. समजी बागदीन.
पण काय काय तारक मेहता बघणार काय काय बघणार?
कंचा कार्यक्रम लागला का बघायचा?
हा का
हा,
तुम्ही कोणता बघणार?
मराठी.
मराठी काय
मराठी बघणार. आम- आपल्याला हिंदी कळत, मराठी कळत.
मालिका देखे का ना?
हा, मालिका.
चिंगू बघणार का? चिंगू चला, धन्यवाद दादा. हसच प्रेम आशीर्वाद असू द्या आपल्या या शिवकार्याच्या पाठीशी. नंबर सांगतो, सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस, याच्यावर आपण संपर्क करू शकता. शिवजन्मभूमीत आले तर तुम्ही भेटही देऊ शकता आणि आपले फुलला फुलाचे पाकळी यांना किराणा असेल किंवा जेवणाचे पंगत असेल याची मदत करू शकता. आणि असंच आपल्या शिवकार्याच्या पाठीशी उभं राहा. जय शिवराय, जय संभाजीराजे.